बासुंदीपेक्षा खमंग चवीची अशी ओल्या खोबऱ्याची चविष्ट खीर बनवत आहोत. सगळ्यात आधी 1 लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस स्टोव्ह थोडासा कमी केला. आता हे ओलं खोबरं फोडून घेतलेलं आहे, त्याच्यातील पाणी काढलं. आता हे सगळं काढून त्याच्या साला काढायच्या. आता खीर बनवण्यासाठी तूप 1 ते 2 चमचे सुजी, बदाम आणि वेलदोडे असं घेतलेलं आहे. दूध तापलेलं आहे, ते खाली ठेवलेलं आहे. आता कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये तापलेली आहे. 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आवडीनुसार टाकायचं आहे. आता ओलं खोबरं साल त्याच्या जी काळी पाट असते ती काढून या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता वाटून घेतलं. सगळ्यात आधी 2 चमचे सुजी घेतली, तुपामध्ये थोडीशी लालसर अशी भाजून घ्यायची. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचं जी पेस्ट काढलेली आहे पाणी न घालता तीही यामध्ये टाकायची. दोन्ही छान असं तूप सुटेपर्यंत आता याचा असा गोळा झालेला आहे, एकदम सुट्ट सुट्ट होईपर्यंत आपल्याला खमंग असं थोडंसं लालसर भाजून घ्यायचं. आता गॅस मी कमीच ठेवलेला आहे. हळूहळू तूप सोडायला लागलेलं आहे. मी आणखीन थोडा गॅस कमी केलेला आहे. आता हे बदाम आणि वेलदोडे आहे ते कुटून घेतले. तेही यामध्ये टाकले.
आता वेलदोडे कुटल्या गेले नाही म्हणून मी साखरेमध्ये वेलदोडे पुन्हा वाटून घेतले, तेही यामध्ये टाकले. खमंग असं आपलं हे ओलं खोबरं भाजलेलं आहे. आता यामध्ये तापवलेलं 1 लिटर दूध टाकायचं. 2 ते 3 मिनटं फुल गॅसमध्ये ठेवून हलवायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही, दुधामध्ये छान असं ओलं खोबरं मिक्स होईल. आता गॅस पुन्हा कमी केला. यामध्ये पुन्हा एकदा थोडीशी उकळी आली की हलवून घ्यायचं. आता पातळ दिसत असली तरीही ती घट्ट होणार आहे. दणदणीत उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची, पुन्हा हलवून घ्यायचं. आता गॅस एकदम कमी ठेवून 5 ते 10 मिनटं उकळून दिली. या पद्धतीने छान अशी बासुंदीपेक्षाही खमंग चवीची ओल्या खोबऱ्याची खीर बनवून झाली.